नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या एम बी बी एस आणि बी डी एस राऊंड वन सुरू आहे. अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न येत आहेत की B M S, B H M S तसेच फिजिओथेरपीची काउन्सिलिंग प्रोसेस कधीपासून सुरू होणार आहे. अनेक विद्यार्थी बी एम एस व बी एच एम एसच्या राऊंडची वाट पाहत आहेत. तर ही प्रोसेस कधीपासून सुरू होऊ शकते, चॉईस फिलिंगचा शेड्यूल कधी येणार आहे, या अनुषंगाने आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या माहिती घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट टाइम टू टाइम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण हे पाहू की महाराष्ट्रामध्ये बी एम एस आणि बी एच एम एस तसेच फिजिओथेरपी या कोर्सेससाठी शेड्यूल कधी येऊ शकतो. तर या ठिकाणी आपण ही मागील वर्षीची एम बी बी एस आणि बी डी एस राऊंड वनची सिलेक्शन लिस्ट पाहत आहोत. ही सिलेक्शन लिस्ट तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पब्लिश करण्यात आलेली होती व ही सिलेक्शन लिस्ट पब्लिश झाल्यानंतर साधारण तीन दिवसानंतर महाराष्ट्रामध्ये बी एम एस आणि बी एच एम एसचे राऊंड सुरू झाले होते. या ठिकाणी तुम्ही हा मागील वर्षीचा शेड्यूल देखील पाहू शकता. ही लिस्ट एम बी बी एस आणि बी डी एसचा राऊंड वन झाल्यानंतर साधारण तीन दिवसानंतर पब्लिश करण्यात आली होती. याही वर्षी एम बी बी एस आणि बी डी एसचा राऊंड वन लागल्यानंतर साधारण पंधरा तारखेपर्यंत बी एम एस आणि बी एच एम एसचा जो राऊंड वन आहे तो महाराष्ट्रामध्ये सुरू होऊ शकतो. पंधरा ऑगस्ट पर्यंत जो काही ऑफिशियल शेड्यूल आहे राऊंडचा तो आपल्याला मिळेल व त्यानंतर ज्याही विद्यार्थ्यांना B M S, B H M S या कोर्सेसमध्ये प्रवेश करण्याची इच्छा आहे असे विद्यार्थी जी काही ऑनलाईन चॉईस फिलिंग आहे ती करू शकतात. तसेच अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न येत होते की B M S, B H M S व फिजिओथेरपीसाठी वेगळी एस एम एल लिस्ट येते का? तर याचं उत्तर आहे yes. B M S, B H M S व फिजिओथेरपी कोर्सेससाठी एक वेगळी S M L list publish केली जाते. त्यामुळे आता जो काही कॉमन एस एम एल आलेला आहे तो देखील कामाचाच आहे. परंतु ज्या विद्यार्थ्यांना B M S, B H M S या कोर्सेसमध्ये प्रवेश करण्याची इच्छा आहे अशा विद्यार्थ्यांनी या कोर्सेसची एस एम एल लिस्ट येऊपर्यंत वाट पहा. या ठिकाणी तुम्ही हा लास्ट इयरचा शेड्यूल पाहू शकता.
लास्ट इयर बी एम एस व बी एच एम एस कोर्सेससाठी देखील एक वेगळी S M L list publish करण्यात आली होती. याही वर्षी अशा प्रकारे शेड्यूल आल्यानंतर मी तुम्हाला आपल्या यूट्यूब व्हिडिओ मार्फत तसेच फ्री व्हॉट्सअप ग्रुपवर अपडेट करेल. जर तुम्हाला बी एम एस आणि बी एच एम एस राऊंडची टेंटेटिव्ह डेट सांगायची झाली तर महाराष्ट्रामध्ये पंधरा ऑगस्ट नंतरच बी एम एस आणि बी एच एम एसचा शेड्यूल येऊ शकतो. त्यामुळे ज्याही विद्यार्थ्यांना या कोर्सेसमध्ये प्रवेश करण्याची इच्छा आहे, अशा विद्यार्थ्यांनी आणखी थोडा दिवस वेट करा. जोपर्यंत ऑफिशियल शेड्यूल येत नाही तोपर्यंत B M S, B H M S व फिजिओथेरपी या कोर्सेसची काउन्सिलिंग प्रोसेस सुरू होणार नाही. जसाही शेड्यूल पब्लिश होईल, मी तुम्हाला आपल्या यूट्यूब व्हिडिओ मार्फत तसेच फ्री व्हॉट्सअप ग्रुपवर अपडेट करेल. त्यासोबतच ज्याही विद्यार्थ्यांना या प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल, असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकतात. पेड काउन्सिलिंगमध्ये अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते ॲडमिशनपर्यंत तुमची योग्य मदत आणि मार्गदर्शन केलं जातं. तरी ज्याही विद्यार्थ्यांना बालाजी Educare मार्फत आपली ही संपूर्ण मेडिकल प्रवेश प्रक्रिया पार पाडायची आहे, असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये येऊ शकतात. Balaji Educare मार्फत अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते ॲडमिशनपर्यंत योग्य मदत आणि मार्गदर्शन केलं जाईल. ज्याही गरजू विद्यार्थ्यांना बालाजी एज्युकेअरच्या या सेवा घेऊन आपले डॉक्टर होण्याचे स्वप्न साकार करायचे आहे, अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.